हाय, हॅलो, नमस्कार. बघा, आम्ही आलेलो आहोत जुहू चौपाटीला आणि खूप जोरदार असा पाऊस येतोय आणि इथे रेड अलर्ट आहे, सगळं बंद केलेलं आहे. इथे कुणालाही आतमध्ये जाण्याची परवानगी नाही आहे, तरी आम्ही आलेलो आहोत. या बघा, सगळे असे कठड्यावरच उभे आहेत. तुफान या मोठ्या लाटा बघा जुहू चौपाटीच्या. आता आम्हाला लागलेली आहे खूप जोराची भूक आणि आता आम्ही बघतो इथे काय खायला भेटतंय का. आहे तिथे जेवणाचे स्टॉल वगैरे आहेत बघा, खूप छान. हे बघा आहेत. बघा आहेत. आता बघू काय भेटतंय. काय खायचंय? पण ही बघा, आम्ही मागवली आहे पावभाजी आणि आता मस्त आम्ही पावभाजीवर ताव मारणार आहोत. मस्त गरम गरम पावभाजी कशी लागते का? हा बघा आहे मस्त पाव आणि चहा, मस्त गरम गरम चहा. <laughs> कसं लागतं? छान आहे. आता आम्ही मस्त खातोय मस्का पाव. बघा चहा आणि हा छान चहा.
पाऊस पडतोय बाहेर चांगला जबरदस्त.
हाय अलर्ट आहे. हाय अलर्ट असल्यामुळे सर्व बीचेस बंद केलेले आहेत. तर आम्ही लांबूनच आनंद घेतो बीचचा.
खाऊन.
हे बघा, आता आम्ही हे घेतलेलं आहे पोटॅटो ट्विस्टर. हे बबलीचं आणि माझ्या बाबूचं फेवरेट आहे, पण बाबू काय आलेला नाही आहे. बाबू काय आलेला नाही आहे, तो पुढे येतच नाही लवकर. आम्हीच आज एन्जॉय करतोय.
हे बघा, आम्ही आहोत जुहू चौपाटीला आणि एवढा जोरदार पाऊस येतोय. छान अशा अफाट लाटा सुटलेल्या आहेत. मस्त पावसाचा आस्वाद घेतोय छान. ए.
Look at the view! Super!
Enjoy! हे बघा, या लाटा वरपर्यंत येतात.
Nice. Look at the body. सुंदर वेळ. पाणी बघा, खूपच पाणी आहे.
आता आम्ही खातोय पाणीपुरी. पुन्हा खाण्याचा आस्वाद घेतोय आज आणि भरपूर खातोय.